कोकणी पद्धतीतलं अंड्याचं कालवण. अंड्याचं कालवण बनवण्यासाठी अंडे उकडवलेत बघा आणि अंडे उकडवताना त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळं काय होतं, अंड खाताना सपक लागत नाही, मस्त चवदार लागतं.
तसंच त्याच्यावरचं कवच पण पटकन निघलं जातं. अंडी सोलून झालेत आणि आता मसाल्याची तयारी. तर इथं मी एक टोमॅटो घेतला आहे, तसंच ओलं खोबरं, कांदा, बेडगी मिरची आणि कोथिंबीर. तुमच्याकडे जर बेडगी मिरची नसेल ना तर काश्मीरी मिरची टाकली तरी पण चालतंय, कारण याला कलर मस्त येतो. तर कोकणामध्ये की नाही बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची आवर्जून टाकतात, त्याच्यामुळे कलर भाजीला छान येतोच आणि चव पण मस्त लागते. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाला टाकायचा आणि मस्त बारीक वाटून घ्यायचा. आता इथं बघा मसाला छान असा बारीक वाटून घेतला आहे मी. कलर पण बघा किती मस्त आलाय. आता कढईमध्ये मी तेल टाकले, त्याच्यानंतर वाटून घेतलेला मसाला. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त भाजून घ्यायचा. एक टेबलस्पून याच्यामध्ये मी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि छान असं तेल सुटेपर्यंत या मसाल्याला फ्राय करून घ्यायचं. मसाल्यामध्ये आपण कुठलंही जिन्नस भाजून घेतलेले नाही, सर्व मसाले जे होते ते सगळे आपण कच्चेच वाटून घेतलेले आहेत. त्याच्यामुळं काय आपल्याला मसाला अगोदर छान असा तेलावरती परतवून घ्यायचा, जेणेकरून त्याचा कच्चापणा निघून जाईल. हळद, धण्याची पावडर आणि गरम मसाला टाकलाय, त्याचबरोबर आपलं घरचं तिखट, तर तिखट आपल्या आवडीनुसार आपण टाकून घ्यायचं कमी जास्त. आणि हे मसाले देखील व्यवस्थित मिक्स करून मसाला फ्राय करून घ्यायचा. आता इथं बघा मसाल्याला मी मिक्स करत ना मसाल्याला छान असं तेल सुटायला सुरुवात झाली. तर एक सहा ते सात मिनिटामध्ये मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली आणि मसाला मस्त फ्राय झालाय. याच्यामध्ये अंडे टाकून घ्यायची आणि ही उकडवलेली अंडी पण या मसाल्यामध्ये एक तीन ते चार मिनिटं परतवून घ्यायची. प्रत्येकजण वेगवेगळे मसाले वापरून वेगवेगळ्या पद्धतीने हा अंड्याचा रस्सा बनवतात, पण या पद्धतीने एकदा मसाला बनवून तुम्ही कालवण करून बघा, ह्या अंड्याचं खूप भारी लागतं, एकदम मस्त. आता याच्यामध्ये की नाही मी गरम पाणी टाकले, मिक्सरच्या भांड्यामध्येच गरम पाणी टाकलं आणि तेच पाणी याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. म्हणजे काय मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागला आहे तो पण निघला जाईल. आता चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे आणि रश्श्याला मस्त उकळी काढून घेणार आहे. झाकण ठेवून द्यायचं आणि एक सहा ते सात मिनटं रश्श्याला मस्त उकळवून घ्यायचं आहे. तर सहा ते सात मिनटानंतर झाकून काढून घेतले बघा, रस्सा छान असा दणदणीत उकळी आली रश्श्याला आणि मस्त रस्सा तयार झाला. आता याच्यावरती टाकली कोथिंबीर. या पद्धतीचं अंड्याचं कालवण खूप भारी लागतं. कलर पण बघा किती सुंदर आलाय, मस्त.
कोथिंबीर टाकून घेतल्याच्या नंतर पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवलं, एक तीन ते चार मिनटं रश्श्याला उकळवून घेतलं आणि रश्श्याचा कलर बघा, तर्री बघा किती सुंदर आलेला, खूप मस्त, चवीला पण तितकाच अप्रतिम झालेला. तर कोकणी पद्धतीचा अंड्याचा रस्सा नक्की ट्राय करा, करून बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा. खूप भारी लागतंय कालवण. चॅनलला माझ्या सबस्क्राईब तसंच लाईक नक्की करा.